सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. नागपुरातील तिरंगा रॅलीतून सीएम देवेंद्र फडणवीसांचा एल्गार, काँग्रेसलाही सुनावलं. संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या आणि देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे. त्यामुळे केवळ शहरात किंवा मोठ्या गावातच नाही तर ग्रामपंचायत स्तरावरही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे आज दर्शवलं गेलंय. किंबहुना हे सर्वत्र पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर खापरखेडा येथे तिरंगा यात्रा काढण्यात आली. अतिशय भव्य अशी तिरंगा यात्रा खापरखेडा येथे काढण्यात आली. आशिष देशमुख यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना आमंत्रित केलं होतं, कारण इथे पक्षाचा विषय नाही तर ही भारताची तिरंगा यात्रा आहे. आज भारताची डिफेन्स कॅपॅबिलिटी पाकिस्तानपेक्षा चार ते पाच पट जास्त आहे. सैन्य क्षमता पाहता जगातील पहिल्या पाचमध्ये भारताचा समावेश आहे. पाकिस्तानने गुडघे टेकल्यावर भारताने युद्धविराम केलंय. त्यामुळे सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाकड्यांना खडे बोल सुनावले. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात खापरखेडा या गावात आज तिरंगा रॅली यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिक आणि भाजप कार्यकर्त्यांनी ह्या तिरंगा रॅलीत आयोजित केली असून या तिरंगा यात्रेमध्ये राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही सहभागी झाले आहेत. खापरखेडा येथील अण्णा मोड या चौकातून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली असून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुमारे एक किलोमीटर या यात्रेत सहभागी झाले. तिरंगा यात्रा संपुष्टात आल्यानंतर एक छोटी सभा झाली. त्या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं.
आपल्याला हे पहिल्या दिवशीच माहिती होतं की ज्या प्रकारे भारताने हल्ला केला, आज भारताची जी डिफेन्स कॅपेबिलिटी आहे ती पाकिस्तानच्या पाच पट जास्त आहे. आज जगातल्या पहिल्या पाच आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये भारताची गणना होते, अशा प्रकारची भारताची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी त्यांचे युद्धतळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं त्यानंतरच ते वठणीवर आले, त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले, त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्धविराम झाला.
हो, भारतीय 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 उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे.
सर, ज्या पद्धतीनं आहे.
किती अभिमानाची बाब आहे.
ही ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आपला जो वॉर डॉमिनन्स आहे या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो. दोन हजार चौदा साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत म्हणायचे, त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं, पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला, ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणतंय ही शस्त्रास्त्र आम्हाला द्या, हे भारताने करून दाखवलं.
ब्राह्मोसची मागणी इतर देशांकडून केली जात आहे. बजेट सुद्धा आता वाढवलेलं आहे भारताचं.
आपल्या सगळ्याच डिफेन्स कॅपेबिलिटीची मागणी आता जग करताय. जगाला लक्षात आलं की आपल्याला जर सेफ राहायचं असेल तर सर्वात चांगली शस्त्रास्त्र आता भारताकडे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.